नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर पोलिसांची हातभट्टी दारू विक्रीवर धडक कारवाई, चार महिलांवर गुन्हा दाखल. कुंजीरवाडी आणि लोणी काळभोर परिसरात बेकायदा हातभट्टी दारू विक्री करणाऱ्यांवर पोलिसांनी मोठी कारवाई केली. गुरुवार दिनांक सप्टेंबर अठरा रोजी एकाच दिवशी टाकलेल्या छाप्यात चार महिलांना अटक करण्यात आली असून सुमारे तेरा हजार रुपये किंमतीची एकशे सव्वीस लिटर दारू जप्त करण्यात आली आहे. अलका भगवान खलसे, वय पंचावन्न वर्षे, राहणार खलसेवस्ती, कुंजीरवाडी, तालुका हवेली. कौशल्या कैलास राखपसरे, वय साठ वर्षे, द्रौपदा राजेंद्र उपाध्याय, वय पस्तीस वर्षे, निशा कृष्णा उपाध्याय, वय बत्तीस वर्षे, तिघीही राहणार गारुडी गल्ली, तालुका हवेली असे गुन्हा दाखल केलेल्या महिलांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या महिलांकडे बेकायदा हातभट्टी दारू साठवून विक्री केली जात असल्याची माहिती लोणी काळभोर पोलिसांना मिळाली होती. दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय कृष्णा बाबर यांच्या पथकाने कुंजीरवाडी व लोणी काळभोर परिसरातील चार ठिकाणी धाड टाकून महिलांना ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई ही लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर, महिला पोलीस उपनिरीक्षक पूजा माळी, योगेश पैठणे, पोलीस हवालदार सर्जेराव दडस, तेजस जगदाळे, राहुल कर्डिले, सचिन भीमराव सोनवणे, निकिता पोळ तसेच गुन्हे शाखा युनिट सहाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, बाळासाहेब सकाटे, सुहास तांबेकर, पोलीस अंमलदार शेखर काटे व त्यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.